एजंट आहे, प्लस पापड वगैरे असं करायचे.
अच्छा. गृहउद्योग.
मग दोघींनी म्हटलं, तिला जेव्हा दुसरं मुलगी झाली तेव्हा बघायला कोण नव्हतं आणि माझा पण सेम प्रॉब्लेम. सासू म्हणाली, तुमची मुलं तुम्ही सांभाळायची, मग काय करणार घरात बसून?
हा.
मुलं सांभाळणं म्हणजे काय सारखं घेऊनच बसायचं नाही ना.
हा.
मग हे सेल्फ स्वतः बिझनेस सुरू केला.
मग तिने आणि मी, तिने डेअरिंग केली, चल म्हणते काहीतरी करूया, आणि मी गाडी टाकली बनवायला.
अच्छा. हा.
अरे वा, मस्त.
हा.
कर्ज काढलं बचत गटातून, गाडी टाकली आणि दोघींनी आम्ही सुरू केलं.
हा. बढिया.
नंतर जसं जसं हेल्प हवी तशी काकी अजूनही घेते मैत्रीण, तिच्या आता मुलांना बरं नाहीये, मग ती नाही.
हा.
मग असं आता काय घरात राहून मस्तच.
किती वर्ष झाले?
वर्ष पण नाही झालं अजून.
अरे वा.
अरे वा.
वा, कॉंग्रॅच्युलेशन.
तरी
खूप चालव तुमचा
हा.
दुकान.
बिझनेस.
आणि जेवढं खातात ना सगळ्यांना सगळं आवडतं, मिसळपासून सगळे
हम्म.
कारण मनापासून करता ना तुम्ही,
जेवण. हा
हो.
म्हणून.
नाही, छान आहे टेस्ट वगैरे.
हा. आता 31 डिसेंबरला आम्ही उद्घाटन केलं, कारण इथे ग्रामपंचायतमध्ये मिटिंग होती आणि त्या दिवशी सगळे सदस्य सरपंचाच्या हाती उद्घाटन झालं.
हा.
आणि जानेवारीपासून जे सुरू झालं धम्माल, मेन म्हणजे सीझन भेटला, आम्ही एवढी खुश, आम्हाला टेन्शन, कर्ज फिटेल का, कर्ज फिटेल का.
हा. हा. वर्षाचा
पण तुम्हाला सांगते, 6 महिन्याच्या सगळं कर्ज नेईल.
हा.
अरे वा.
हा.
भारी, दिल खुश हो गया.
वर्षाचा शेवटचा दिवस आणि पहिला दिवस, 1 जानेवारी 31 डिसेंबर.
हा.
आणि ह्याच्यात आमचे नवऱ्यांचे अजिबात सपोर्ट नाही हा.
वा, छान दिवस.
वा वा.
हा.
अजिबात नाही. आम्ही दोघांनी डेअरिंग केलेलं. आणि सामान माझ्या संसारात भरपूर होतं, कारण मला ऑर्डर बिर्डर घ्यायची आवड.
हो, छान.
अच्छा.
मोठ्या शेगड्या कड्या सगळं होतं, फक्त मोठे सिलेंडर घ्यावे लागले, बाकी घरातलं उचलून आणलेलं.
हा हा हा.
आणि आणि बिझनेस असा आहे की त्याच्यात आनंद येतोय, ते त्याच्याहून
लवकरच वाढेल. हा.
हा.
चांगलं काय असू शकतं.
आणि संपलं की लवकर मग बंद करतो आणि घरात बघावं लागतं ना, मुलं आहेत.
हो. हा, एक असं हे द्याल तर रिकामा.
हा, रिकामा देखील. तेव्हा शेती करायची ना, मग शेतातल्या माणसांसाठी ते पेले आणलेले. आता आम्ही हे नवीन आणले.
हो.
शेतातल्या माणसांना चहा द्यायला लागतो ना, मग त्यांना स्टीलचे पेले लागायचे, मग तेच उचलून
हा.
थोडूसा थोडूसा.
आणलेलं. तेव्हापासून सुरुवात अशी झाली ना, घरातली वस्तू मी अक्षरशः रडायची, एवढा संसार का घेतला मी, म्हणजे कमी पडला एवढं.
म्हणजे आता कामी
म्हणजे स्वामी समर्थांनीच आम्हाला हे शिकवलं. नाव पण त्यांनी स्वतः दिलं. आम्ही असं ठरवत होतो काहीतरी भन्नाट नाव ठेवूया, काहीतरी वेगळं, पण स्वामी समर्थांचा फोटो लावला आणि उद्घाटन केलं ना, मग सगळे आम्ही दोघींनी सोडून बाकीचे आमच्या मैत्रिणी आहेत गावातल्या, त्यांनी Shri Swami Samarth food stall, Shri Swami Samarth food stall.
हम्म. हम्म.
मग म्हटलं अजून वेगळं नाव का हवं, बरोबर ना?
खूप छान. खूप छान. हा.
आम्ही टाकायच्या आधी स्टेटसला सगळं.
सगळ्यांनी टाकला नाही. मग हिला म्हटलं का आम्ही वेगळं नाव शोधतोय, काय एवढं वेगळं आम्ही ठेवून ठेवून ठेवणार आहे नाव, मुलांचीच ठेवणार किंवा हे ना. त्याच्यापेक्षा म्हटलं देवाने स्वतः नाव घेतलंय आपल्याकडून ठेवून, मग बस झालं, तेच ठेवूया.
हम्म. हो.
हम्म.
छान.
छान छान.
मी खूप बोलते हा, मला बोलायला खूप आवडतं.
खूप आवडते ना.
छान आहे ना.
<laughs> बोलायला आवडायला पाहिजे ना.
हो,
छान छान.
ठेवू दे ना.
एकदम मस्त.
कशी कॉफी? नंबर. तू पण स्वामी समर्थाची फॅन आहे?
हो.
म्हणूनच.
मला मुंबईपासून कॉलेज.
युट्यूबला गेले ती माझी ही आहे ती डार्लिंग दिदी म्हणला तू आहेसच म्हणून. तू आहेस. पहिल्या दोन कॉपी घेतल्या
जे.
टोटल तीन कॉफी झाल्या.
हा.
हिची कॉफीचे पैसे ही देणार.
चालेल.
दोन घावणे, एक आंबोळी, एक पाणी बॉटल.
सेम माझ्या बायसारखं तोंड केलंय.
नाही नाही, मी देतो.
अगं, गंमत पण नाही समजत का?
दोन घावणे, एक आंबोळी, एक
गंमत, अशी गंमत करतो ना आम्ही कधी कधी, हो ना?
गमत गमत करत असतो मी.
मन मन पदुमाई, हा मन.
I don't know.
गंमत नाही केली मी.
घावण, आंबोळी.
<laughs> सिरियस.
घावण दोन प्लेट, आंबोळी एक प्लेट, 10 रुपये पाणी बॉटल.
मिरे बंदर. किती वेळ आहे?
हा, 18 मिनिट.
किती वेळ आहे? देत आहे.
ओ, आता मी सांगू, दोन प्लेट घावण, एक प्लेट आंबोळी, 10 रुपये कसले ग, पाणी बॉटल, तीन कॉफी, 15 30 15 30 45.
हा हा,
अजून काय?
बस.
एवढंच ना? 215.
पाण्याची बॉटल होती ना.
हा.
घे लावली.
छान वाटलं.
हा. मस्त taste.
चला, best of luck. Next time आम्ही या साईडला वर्षातून एकदा येतो.
असं तुझ्यासारखं माझ्या बायला बोलायला शिकव. तू
नेक्स्ट टाइम आम्ही आलो की
ती मोठी झाली की बोलेल
मगाशी तोंड केलं ना, असं
मस्तपैकी चहा तुमचा
तुम.
केलंस तोंड, तसं सेम माझी बाय करते.
आंबे
जरा ओरडलं तर लगेच येणार, तुझं माझ्यावर प्रेमच नाही करत. एकच मुलगी मला,
मला पण एक. अच्छा, मला पण.
आम्ही दोघींनी जाऊन पहिल्यांदा ऑपरेशन करून आलो आणि नंतर हा घाट घातला.
चालेल, छान वाटलं
चला चला,
तुमची आई का?
भेटून. ही माझी आई, हे मिस्टर आणि मुलगी.
छान आहे.
बाय.
चला, आम्ही पण एक फोटो घेतो तुमच्यासोबत, आठवण राहील ना.
ये ग काकी, या.
या काकी. तुम्ही मुंबईहून आलात का? नाही, आम्ही नागपूर, विदर्भ.
नाही, नागपूर.
हा.
हजार.
अरे वा,
सानवी.
VI.
Saanvi आणि ओवी हे आलं ना, यमक जुळलं यमक.
एक करंजी पण आहे.
ही हो,
नाही.
हा
मला दिसलं करंजी आहे.
काय आहे?
तुम्ही करंजीच म्हणता याला की वेगळं नाव आहे?
हा, करंजी करंजी.
एक द्या. कितीला आहे
ते 60ला पॅकेट आहे.
पूर्ण?
पॅकेट आहे का? पॅकेट खाणार का पण
पॅकेट आहे.
पॅकेट म्हणजे किती आहे त्याच्यात?
एवढं? नाही खाणार म्हणते, राहू दे, पॅकेट नाही खाणार म्हणते.
पाच आहे.
खाऊ शकतो, चांगलं लागतं पण
त्यात सुट्ट्या नाही आहेत का? एक दोन.
आणि हे माझ्याकडचं नाही, दुसऱ्याकडचं आहे.
टेस्ट चांगली आहे का? हो का?
हा.
टेस्ट कशी आहे?
चकल्या होत्या पण ते मी इथल्या संपल्या.
ते बचत गटाचं आहे ना, चांगलं पण असते.
जाऊ दे मग. करंजी नको, नाही खात म्हणते मुलगी.
गोड.
चला
चालेल चालेल,
एवढं नाही का?
चल, बाय.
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 भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो हो.